आणि बीडमधील sarpanch santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाली आणि त्याचे पडसाद विधिमंडळाच्या दोनही सभागृहांमध्ये पाहायला मिळाले. आज santosh deshmukh यांचा शवविच्छेदन अहवाल समोर आलाय. santosh deshmukh यांचा मृत्यू अतिरक्तस्रावानं झालाय असे अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. पण santosh deshmukh यांना ज्या पद्धतीनं मारण्यात आलं त्याचा अहवालातला तपशील हा अंगावर काटा आणणार आहे.
मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील? त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके याला टाकले.
पूर्ण त्याला इतका मार दिलेला होता, त्याचा पूर्ण मध्ये चेंदामेंदा झालेला होता.
तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोरांची शपथ आहे तुम्हाला.
बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची हत्या होऊन अकरा दिवस उलटले, तरीही तीन आरोपींना शोधण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. पोलिसांनी आतापर्यंत प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार, विष्णू चाटे यांना अटक केली आहे, तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे अद्याप फरार आहेत. नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. ही हत्या किती क्रूर पद्धतीनं करण्यात आली हे दाखवणारा पोस्टमार्टम रिपोर्टही समोर आलाय. santosh deshmukh यांच्या शरीरावर छप्पन्न जागी मारहाण झाली. या छप्पन्न जागी किती वेळा मारहाण करण्यात आली ते मात्र समोर आलेलं नाही. मारहाणीमुळे शरीरात तब्बल दीड लिटर रक्त साकळलं होतं. santosh deshmukh यांचा चेहरा, हात, पाय, पाठ आणि छातीवर जबरदस्त मारहाण झाली होती. तब्बल एक तास त्यांना मारहाण झाली असावी असाही उल्लेख पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आहे. देशमुख यांच्या डोळ्यावरही मारहाण झाली होती, पण डोळे जाळण्यात आल्याच्या चर्चांना मात्र पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दुजोरा देण्यात आलेला नाही.
कोणत्याही व्यक्तीच्या अंगावर एक जर टोला बसला आणि धमनी म्हणजे आपली शीर जर तुटली तर दहा ते पंधरा एम एम किंवा एम एल किंवा वीस एम एल ब्लड त्या डेड बॉडीच्या याच्यामध्ये साठतं. मी म्हणलं याच्या बॉडीत किती साठलं होतं? त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय दोन लिटर ब्लड साठलं होतं, दोन लिटर. मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील? त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके याला टाकले. दोनशे ठोके एका माणसाला सहा माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय माणूस कसा राहणार?
एकही शरीरामधला अवयव त्यांचा जे काही आहे पूर्ण चेंदामेंदा झालेला होता.
त्यांच्या बरगड्या असतील, त्यांच्या किडन्या असतील, लिव्हर असेल, एकही अवयव पूर्ण त्याला इतका मार दिलेला होता, त्याचा पूर्ण मध्ये चेंदामेंदा झालेला होता.
santosh deshmukh यांची हत्या अतिशय सुनियोजित पद्धतीनं केल्याचा आरोप धस यांनी केलाय. हत्येच्या एक दिवस आधीच पोलीस आणि आरोपी एकत्र असतानाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांनाही सह आरोपी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
हे भोसले नावाचे जे तिथले पी एस आहेत, हे सुदर्शन घुले नावाचा जो मेन आरोपी यातला जो मारहाण करायला होता त्याला मोटरसायकलवर घेऊन पूर्ण शहरामध्ये फिरत होता आणि पूर्ण शहरात फिरून काय म्हणत होते, santosh deshmukh आलाय का म्हणले. परत ते महाजन नावाचे कोण तिथले पी आय आहेत त्यांच्याबरोबर हे पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये फिरत होते. सोडून तर लगेच दिले, त्यांना कसल्याही प्रकारचं हजर वगैरे काही केलं नाही, लगेच सोडून दिलं.
तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोरांची शपथ आहे तुम्हाला, त्या माणसाला मंत्रिमंडळातनं बाहेर काढा आणि बघा चौकशी कशी होते ते.
अतिशय निर्घृण पद्धतीनं करण्यात आलेल्या या हत्येमुळं बीड जिल्ह्यात संताप आहे. फरार आरोपींना लवकरात लवकर शोधण्याची आणि या हत्येच्या मास्टर माइंडवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होऊ लागली आहे. त्यामुळे आता पोलीस पुढची कारवाई काय करणार, या प्रकरणात आणखी कोणावर गुन्हा दाखल होणार का हे पाहावं लागेल. Swanand Patil, N D T V Marathi, Beed.